ठाकरे गटाचे सगळे नेते मंडळी देखील इथं उपस्थित आहेत. सहपरिवार उद्धव ठाकरे हे नाशिकमध्ये काळारामाच्या दर्शनासाठी आलेले आहेत. तर पुन्हा एकदा जाऊया आमचे प्रतिनिधी योगेश खरे यांच्याकडे. योगेश, आपण बघतोय आज उद्धव ठाकरे सहपरिवार इथं आलेले आहेत. तेजस ठाकरे हे देखील त्यांच्यासोबत उपस्थित आहेत. तेजस ठाकरे देखील आता सक्रिय होत असल्याचं दिसतंय. काळाराम मंदिरापासून नाशिकच्या या अधिवेशनात देखील तेजस ठाकरे सक्रिय होतील असं वाटतं?
पहिल्यांदाच मेळाव्यामध्ये किंवा राजकीय पटलावर आपल्याला तेजस ठाकरे हे या ठिकाणी आलेले दिसत आहेत. आज उद्या जे अधिवेशन होत आहे त्या अधिवेशनामध्ये कदाचित तेजस ठाकरे यांना पुढे केलं जाईल अशी शक्यता आहे. एकूणच जो काही फूट पडलेली आहे त्या फूट पडल्यानंतर उद्धव ठाकरे यांना आता शिवसेना सांभाळणं हे सगळ्यात मोठं आव्हान असणार आहे. येणाऱ्या निवडणुका, लोकसभा निवडणुकांना सामोरं जाणं हा सुद्धा मोठा प्रश्न त्यांच्या समोर असणार आहे. त्यामुळे कदाचित तेजस ठाकरे यांना लॉन्च केलं जाईल असंही बोललं जात आहे. एकूणच 30 वर्षानंतर जे होणार हे अधिवेशन आहे, ज्या सुरुवात 30 वर्षांपूर्वी बाळासाहेब ठाकरे यांनी सुद्धा निवडणुका लढताना सुरुवात ही नाशिकमधून केलेली होती आणि त्यांनाही, उद्धव ठाकरे यांनाही अपेक्षा आहे की नाशिकमधून सुरुवात केल्यानंतर त्यांना चांगला प्रतिसाद मिळू शकेल. आपण जर बघितलं तर संपूर्ण देशामध्ये रामलल्लाचं वातावरण आहे. अयोध्येच्या प्राणप्रतिष्ठा, अयोध्येमध्ये मंदिरातील रामलल्लाच्या प्रतिष्ठापनेचं वातावरण आहे आणि त्यामुळे काळाराम मंदिरामध्ये सुद्धा येताना सर्व उद्धव ठाकरे कुटुंब हे संपूर्ण सहकुटुंब या ठिकाणी आलेलं आहे आणि त्यामध्ये तेजस ठाकरे सुद्धा आहेत.
बिलकुल. योगेश, एक महत्त्वाचा प्रश्न असा देखील आहे की उद्धव ठाकरे हे आता आपण बघतो इथं पूजाविधी करतायत. आज सकाळी आपण पाहिलं की अयोध्येत पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते राम मंदिरामध्ये प्राणप्रतिष्ठा रामाच्या मूर्तीची झालेली आहे आणि आज उद्धव ठाकरे नाशिकच्या काळाराम मंदिरात येत आहेत. काळाराम मंदिरामध्ये येऊन रामाची पूजा करणं स्थानिक भाजपचे जे नेते असतील किंवा भाजपला एकंदरीत आता खुलं आव्हानच आहे की हिंदुत्वाचा जो मुद्दा आहे तिथून उद्धव ठाकरे कुठेही दूर गेलेले नाहीत, हा गेलेले नाहीत हेच सांगण्याचा हा प्रयत्न ठाकरे गटाचा.
खरं तर महाविकास आघाडीमधून आता या कार्यक्रमामध्ये अयोध्येच्या कुठल्याही कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचं नाही असं ठरवण्यात आलेलं होतं आणि त्यामुळेच उद्धव ठाकरे यांच्यासाठी एक अडचण निर्माण झाली होती. मात्र नेमकं 23 तारखेला जो कार्यक्रम महाअधिवेशनाचा होता त्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे यांनी एक दिवस आधी येऊन या ठिकाणी महाकाळारामाची ही आरती केलेली आहे. 22 तारखेचा योगायोग असा घडलाय की पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि एकूणच भाजपनं जे काही अयोध्येमध्ये रामलल्लाची प्रतिष्ठापना केली ती पूर्णपणे राजकीय दृष्टिकोनातून कॅश करण्याचा प्रयत्न आहे असं संजय राऊत यांनी आरोप केलेले होते. एका पक्षाचा इव्हेंट आहे असंही त्यांनी म्हटलं होतं. त्यामुळे त्याला उत्तर प्रतिउत्तर देण्यासाठीचा हा प्रयत्न आपल्याला या ठिकाणी दिसून येतोय. काळारामाची आरती करणं, काळारामाची मूर्ती आणि रामलल्लाच्या मूर्तीतलं साधर्म्य बघता त्यातून एक वेगळा संदेश हा नागरिकांपर्यंत जाईल. वाद जो आहे तो भाजप शिवसेनेतला जुना वाद कारसेवकांचा पण सुद्धा उफाळून आहे. अयोध्येमध्ये जी काही मस्जिद पाडण्यात आली त्यामध्ये कारसेवकांचा सहभाग हा शिवसेनेचा प्रामुख्याने होता, मात्र तो भाजपनं नाकारलेला आहे आणि त्या पार्श्वभूमीवर ही पूजा आजची काळारामाची आरती महत्वाची आहे.
बिलकुल, थोडं थांबवतो योगेश. पुन्हा एकदा आपण प्रेक्षकांना सांगूया, यावेळेस उद्धव ठाकरे यांच्या हस्ते काळाराम मंदिरामध्ये अभिषेक होतोय आणि सहपरिवार उद्धव ठाकरे हे नाशिकमध्ये काही वेळापूर्वीच दाखल झाले. स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या स्मारकाचं दर्शन त्यांनी घेतलं आणि त्यानंतर काळाराम मंदिरामध्ये येऊन रामाचा अभिषेक यावेळेस सहपरिवार उद्धव ठाकरे यांच्याकडून होतोय. 2 दिवसांचं अधिवेशन देखील ठाकरे गटाचं आता नाशिकमध्ये होत आहे. आज काळाराम मंदिरात रामाचं दर्शन घेतल्यानंतर उद्धव ठाकरे थेट गोदातीरी जातील, तिथं देखील ते आरती करणार आहेत. आज आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की अयोध्येत राम मंदिराचा लोकार्पण सोहळा पार पडला. या सोहळ्याला उद्धव ठाकरे गेलेले नाहीत, परंतु काळाराम मंदिरामध्ये जाऊन रामाचे आशीर्वाद घेईन असं त्यांनी आधी जाहीर केलं होतं. त्यानुसार सहपरिवार उद्धव ठाकरे कुटुंबीय जे आहेत ते नाशिकच्या काळाराम मंदिरात यावेळेस पूजाविधी करत आहे.
किती आल्यापासून हलतो. अरे एकदा सेट झाल्याच्या नंतर हलणार नाही. संपायला आली तुझं.
तर पुन्हा एकदा जाऊया आमचे प्रतिनिधी योगेश खरे यांच्याकडे. तर योगेश खरे यांच्यापर्यंत आपला आवाज पोहोचू शकत नाहीये. हे दृश्य आपण बघतोय, काळाराम मंदिरात ठाकरे कुटुंबीय सध्या पूजाविधी उद्धव ठाकरेंच्या हस्ते इथे अभिषेक देखील करण्यात येतोय. आज काळाराम मंदिरामध्ये मी जाईन असं उद्धव ठाकरेंनी आधीच जाहीर केलं होतं. त्यानंतर आता उद्धव ठाकरे सहकुटुंब काळाराम मंदिरात आज आलेले आहेत.
अरे नाही ना, सगळे तिथून केलं तरी आनंद सोयीचं आहे सगळ्यांना. इथे आले ना संपलं सगळं.
सियावर रामचंद्र की जय, रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय.